नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच ही माहिती खास टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चांगल्या पद्धतीने फुलांचा बंच लागला आहे. कोणकोणतं न्यूट्रिशन जाणं गरजेचं आहे, कारण फ्ला आत्ता या हीटमध्ये या उन्हाळ्यामध्ये फ्लावरिंग स्टेज चांगल्या पद्धतीने सेट झाली पाहिजे, फुलं ड्रॉपिंग नाही झाली पाहिजे किंवा डावणी भुरी नाही आली पाहिजे. त्याच्यासाठी महत्त्वाचं न्यूट्रिशन असेल आणि महत्त्वाचा स्प्रे आहे तो कोणता करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचे सेटिंग चांगलं होईल आणि फुलं पण वाढतील. त्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि आप अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा, कारण नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येण्यासाठी निश्चितच त्यासाठी आपल्याला या चॅनलला फॉलो करायचे. तर ही जी फुलकळी अवस्था आहे चांगल्या सेट झाली पहिले, आताची कुठेतरी सुरुवात आहे, तर ह्या अवस्थेमध्ये आपल्याला कॅल्शियम जाणं गरजेचं आहे, ते पण ग्लुकोनेटेड स्वरूपातील. जे ग्लुकोनेटेड स्वरूपातील कॅल्शियम आहे, त्याचबरोबर बोरॉन जो आपला चिलेटेड फॉर्ममधला आहे तो आपल्याला या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. तर साधारणपणे एकरी एक लिटर ग्लुकोनेटेड जो कॅल्शियम आहे, कॅल्शियमचे भरपूर प्रकार आहे मार्केटमध्ये, कॅल्शियम आहे, कॅल्शियम नायट्रेट आहे, ऑक्साईड फॉर्म स्वरूपामध्ये कॅल्शियम आहे, ग्लुकोनेटेड स्वरूपातील आहे. तर ग्लुकोनेटेडच द्या, कारण ते ह्या क्लायमेटला चांगल्या पद्धतीने सेट आणि काम करणार आहे, सेटिंग पूर्णपणे चांगल्या पद्धतीने सेट होत असते. त्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी ग्लुकोनेटेड कॅल्शियम द्यायचे. बोरॉन पाचशे एम एल किंवा अडीचशे एम एल, अडीचशे ते पाचशे एम एल या प्रमाणामध्ये आपण एकरी ड्रिपच्या माध्यमातून, जवळजवळ सगळे ड्रिप शंभर टक्के ड्रिपच करतात शेतकरी बांधव, तर ड्रिपच्या माध्यमातून ग्लुकोनेटेड कॅल्शियम एक लिटर, बोरॉन अडीचशे ते पाचशे एम एल आपण या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून द्यायचे. त्याचबरोबर फवारणीची अवस्था आहे, फुलं पण लागणार आहेत किंवा फुलं अजून लागली पण पाहिजे, फुल सेटिंग होणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी टाटा बहार तीन एम एल प्रति लिटर, त्याचबरोबर गोदरेजचं विपुल दोन एम एल प्रति लिटर या ठिका आणि या ठिकाणी टॉपसिल किंवा असेल तर काजू, हे तीन मोलिक्युल या ठिकाणी आपल्याला कंपल्सरी मारून घ्यायचे. किंवा याच्याचबरोबर तुम्ही ॲडिशनल अजून एक चांगल्या पद्धतीने फायदा असेल तर कॅल्शियम बोरॉन, असे चार न्यूट्रिशन आहे हे आपल्याला स्प्रेच्या माध्यमातून घ्यायचे आणि खालून कॅल्शियम आणि बोरॉन ग्लुकोनेट स्वरूपातील आहे ते आपण या ठिकाणी देऊ शकता. या अशा पद्धतीमध्ये आपल्या या ठिकाणी जी बाग आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, चांगल्या पद्धतीमध्ये सेट आहे आणि अजूनसुद्धा याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर निश्चितच हे ॲप्लिकेशन आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी करायचे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होईल. निश्चितच ही माहिती आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि अजूनपर्यंत चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.